बघा तर मंडळी, झळना जालना जिल्ह्यातील स्वातंत्र्य दिनानिमित्त पंकजा मुंडे यांच्या ताफ्याच्या आगमनाच्या वेळी उपोषण करत असलेल्या आंदोलनकर्त्यांना त्यांना भेटायला प्रयत्न करतो. त्या अनुषंगाने DSP अनंत कुलकर्णी यांनी त्या व्यक्तीवर कमरेवर लात मारली आणि फिल्मी अंदाजात लात मारली, अशी तशी नाही तर भर रस्त्यावर लात मारली आणि हे संपूर्ण घटनाक्रम viral video माध्यमातून प्रसारित झालं. पोलिसांचा बचाव DSP अनंत कुलकर्णी म्हणले की आंदोलनकर्त्यांना आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, त्याने पेट्रोल अंगावर घेतलं आणि अगोदरच्या प्रसंगात महिला पोलिसांवर रॉकेल टाकण्याचा प्रयत्न केला, या कारणामुळे बळाचा वापर झाला. अशा माध्यमातून त्यांनी त्या आंदोलनकर्त्याच्या कमरेत लात मारली, म्हणजेच की पोलीस बचाव याच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं मत मांडलं. तर जनतेची प्रक्रिया व्हिडिओ viral होताच जनतेने तीव्र संताप निर्माण झाला आणि पंकजा मुंडे यांचा ताफा तिथून जात असताना या प्रकारने आणि ते पंकजा मुंडे पालकमंत्री असताना हे असले क्रूरपणे पोलीस आपल्या जनतेवर अत्याचार करतात हे लोकांना माजलंय असंही माध्यमातून त्यांनी संबोधलं. असं पंकजा मुंडेंनी विधानसभेत म्हटलंही की या विषयावर जास्त चर्चा नको. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा.